नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025, पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडीचे आज आवक आलेली आहे 13,039 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे 14 रुपये ते 26 रुपये इतका व गोल्टा गोल्टी विकलेली आहे 14 रुपये ते 18 ते 19 रुपये इतकी व सरासरी निघालेली आहे 24 रुपये ते 25 रुपये इतकी. बटाटा 7,737 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे 12 रुपये ते 19 रुपये इतका. लसूण 1507 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे 40 रुपये ते 110 रुपये इतका. आले 419 क्विंटल आलेले आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 100 रुपये ते 260 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.